या ठिकाणी भुलाबाई या शब्दाचा अर्थ मी आज सांगणार आहे, कारण की आपण एक महिना भुलाबाईचा कार्यक्रम, भुलाबाई आणून एक महिना आपण त्यांचा सोहळा म्हणून घरोघरी जाऊन लहान मुली गाणे म्हणतात. तर भुलाबाई म्हणजे काय? भुलाबाई ह्या शब्दाचा अर्थ होतो पार्वती, पार्वती माता आणि भुलोबा म्हणजे भुलजुई म्हणजे भगवान शंकर. माता पार्वती भिल्लिणीचा वेश परिधान करून भिल्लरूपी शंकराला भुलवायला आलेल्या पार्वती मातेला भुलाबाई असे म्हटलं जातं. लहान मुली आपल्या मैत्रिणींसोबत मोठ्या आनंदाने हा उत्सव साजरा करत असतात. भुलाबाई यांच्यासाठी गायली जाणारी गाणी ही जलद स्वरूपाची असून, कारण की आपण ती फास्टच म्हणतो, ती टाळ्यांच्या स्वरूपात किंवा टिपऱ्यांच्या तालावर म्हटली जातात. त्याचा आनंद लहान मुली अगदी जोरशोरात घेत असतात. गाणी गाऊन झाल्यानंतर आरती म्हटली जाते. यानंतर सर्वांना प्रसाद म्हणून खिरापतीचा वाटपसुद्धा केला जातो. एक महिना चालणारा हा उत्सव कधी संपतो माहीतच पडत नाही. या उत्सवानिमित्त ज्या घरी भुलाबाई बसतात ते घर म्हणजे भुलाबाई यांचे माहेर असून ज्या मुली गाणी गातात त्या मुली आपल्या गाण्याच्या रूपाने एक प्रकारे भुलाबाई यांच्या सासरकडील सर्व सुखदुःखाच्या घटनांचे वर्णन करीत आहेत. जमलेल्या मुली भुलाबाई यांच्या प्रतिनिधी म्हणून गीताच्या माध्यमातून आपले भाव व्यक्त करीत असतात. शरद पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या उत्सवाची सांगता म्हणजे समाप्ती करण्यात येते. शरद पौर्णिमेच्या दिवशी सर्वांच्या घरी ज्वारीच्या धांड्याची खोपडी म्हणजे झोपडी शेतामधून आणून बनवून त्यात बाहुल्यांची पूजा केली जाते. त्यातच लहान मुलामुली एकत्रित येऊन सामूहिकरित्या भुलाबाईची गाणी गातात. यानंतर त्यांना खाऊचा वाटप करण्यात येतो. शरद पौर्णिमेनिमित्त घरातील मंडळी रात्रीच्या वेळी आपल्या घराच्या अंगणात दूध घोटतात. यालाच आपण कोजागिरी पौर्णिमा देखील म्हणतो. भुलाबाई हा अशा स्वरूपाचा उत्सव आहे ज्यानं लहान बालकांसोबत मोठी देखील सहभागी होऊन जातात. तसेच कोजागिरीला जे आपण दूध घोटतो त्या दिवशी धर्तीवर पूर्ण देवी देवता लक्ष्मी माता अवतरलेल्या असतात. तेव्हा ही घोटलेली खीर म्हणजे आपल्या देवतांचा तो एक आशीर्वादच असतो. तेव्हा पौर्णिमेला, शरद पौर्णिमेला सर्वांनी खीर घोटावी आणि तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करावा. जय गुरुदेव. हॅलो मित्रांनो, ही जी वरील माहिती आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्यातील विदर्भामधील प्रसिद्ध लोककथागीत महोत्सव म्हणजे भुलाबाई हा होय. तेव्हा आता ही जी माहिती आवर्जून तुम्ही वाचावी आणि पुढे आपल्या गीतांना सुरुवात करते.
नदीच्या किनारी कोकण काठी बाई कोकण काठी, खारका लागल्या देठो देठी बाई देठो देठी. तोडायला गेली तर भरलीस पाटी बाई भरलीस पाठी, विकायला गेली तर रुमझुम पेटी बाई रुमझुम पेटी. नदीच्या किनारी कोकण काठी बाई कोकण काठी, बदामा लागल्या देठो देठी बाई देठो देठी. तोडायला गेली तर भरलीस पाटी बाई भरलीस पाटी, विकायला गेली तर रुमझुम पेटी बाई रुमझुम पेटी. नदीच्या किनारी कोकण काठी बाई कोकण काठी, लवंगा लागल्या देठो देठी बाई देठो देठी. तोडायला गेली तर भरलीस पाटी बाई भरलीस पाटी, विकायला गेली तर रुमझुम पेटी बाई रुमझुम पेटी. नदीच्या किनारी कोकण काठी बाई कोकण काठी, विलायचा लागल्या देठो देठी बाई देठो देठी. तोडायला गेली तर भरलीस पाटी बाई भरलीस पाटी, विकायला गेली तर रुमझुम पेटी बाई रुमझुम पेटी. नदीच्या किनारी कोकण काठी बाई कोकण काठी, काजू लागले देठो देठी बाई देठो देठी. तोडायला गेली तर भरलीस पाटी बाई भरलीस पाटी, विकायला गेली तर रुमझुम पेटी बाई रुमझुम पेटी. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला लाल रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला गुलाबी रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला निळा रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला कत्था रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला नारिंगी रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला जांभळा रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला आकाशी रंग देते. आळ्यावरच्या माळ्यावर धोबी धुणं धुते, भुलाबाईच्या साडीला सोनेरी रंग देते.